चाकवताची भाजी कशी करायची किंवा चाकवताचं गरगाट कसं करायचं पाहूयात. सर्वात आधी चाकवत निवडून स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. छान असा एक दोन वेळा धुवून घेतल्यानंतर हा चाकवत तुम्ही कट करू शकता किंवा असाच तुम्ही एका भांड्यामध्ये घालायचा आहे व त्यामध्ये पाणी टाकायचं आहे एक दोन ते तीन वाटी व याला गॅसवर ठेवून छान असं शिजवायचं आहे. एक पाच ते दहा मिनिट शिजवायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये वाटाणा किंवा पावट्याच्या शेंगा घालू शकता किंवा तुमच्या आवडीच्या शेंगा घालायच्या आहेत. एक सात मिनिटानंतर चाकवत शिजलेलं आहे. आता यामधलं पाणी आहे ते सेपरेट काढायचं आहे, कारण आपल्याला चाकवताला छान असं कुस्करून घ्यायचं आहे किंवा घटलून घ्यायचं आहे. पाणी असेल तर ते छान पद्धतीने घटललं जाणार नाही. चमच्याच्या साहाय्याने किंवा रवीच्या साहाय्याने किंवा हाताने तुम्ही याला छान कुस्करून घ्या. कुस्करल्यानंतर जे आपण पाणी सेपरेट काढलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे, कारण त्या पाण्यामध्ये चाकवताचा सगळा अर्क उतरलेला आहे. त्यामुळे हे पाणी बिलकुल फेकून द्यायचं नाही आहे. तर हे मिक्स केल्यानंतर आपण जो आपला पावटा आहे किंवा वाटाणा आहे किंवा भुईमुंगाच्या शेंगा आहेत या उकडून घ्यायच्या आहेत. तर गरम पाण्यामध्ये हे सर्व टाकायचं आहे व छान असं दहा मिनटं उकडून घ्यायचं आहे किंवा शिजवून घ्यायचं आहे. एक दहा मिनटानंतर हे छान असं शिजलेलं आहे. यामध्ये अख्ख्या भुईमुंगाच्या शेंगा टाकल्याने खूप छान चव येते. तर आता आपण जो शिजवलेला चाकवत आहे व या शेंगा आहे हे एकत्र करणार आहे मिश्रण व याला आता फक्त फोडणी द्यायची आहे व उकळ काढून घ्यायची आहे. फोडणी देण्यासाठी येथं पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. यामध्ये एक तीन ते चार चमचे तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर जिरे व लसणाची फोडणी द्यायची आहे. तुम्ही यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या चेचून टाका, कारण लसणामुळे खूप छान चव येते याला. छान अशी फोडणी दिल्यानंतर यामध्ये तुम्ही घरगुती लाल तिखट किंवा चटणी टाकायची आहे तुमच्या चवीनुसार. एक दोन चमचे चटणी मी येथे टाकलेली आहे. त्यानंतर जे आपण एकत्र केलेले मिश्रण आहे चाकवत व शेंगांचे ते यामध्ये टाकणार आहोत. टाकल्यानंतर छान असं हलवून घ्यायचं आहे. यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे एक दोन ते तीन चमचे व चवीनुसार मीठ टाकायचं आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, असल्यास टाका, नाही टाकली तरी काहीच प्रॉब्लेम नाही. आता याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. एक पाच मिनिट लागतील याला उकळी निघायला व आपलं चमचमीत असं चाकवताचं गरगट किंवा चाकवताची भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. चवीला खूप जबरदस्त लागते.
छान उकळ दिली तर दोन ते तीन दिवस ही तुम्ही भाजी उकळून थंडीमध्ये खाऊ शकता व खूप पौष्टिक आहे. अशा चांगल्या चांगल्या पौष्टिक व चमचमीत रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत, नक्की पहा. चाकवताची रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. परत भेटू मस्त अशा चवदार रेसिपीसोबत. धन्यवाद.